नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे. माझं यूट्यूब चॅनल Anjali T Uvach याच्यावरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत 4 नंबरच्या अंकाची स्वभाव वैशिष्ट्य. म्हणजेच आपण जे म्हणतो ना की 4 भाग्यांकाची मंडळी, ज्यांचा जन्म 4, 13, 22, 31 या तारखांना झालेला आहे. भारतात 4 या अंकावरती सत्ता मानली जाते राहूची, पण ग्लोबल न्यूमरोलॉजीचा प्रमाणे जर का आपण विचार केला तर 4 ह्या अंकावरती हर्षलची सत्ता असते आणि ज्याला म्हणतात बुधाचा मोठा भाऊ. बुध अंक 5 म्हणजेच बुद्धी, पण हर्षलनी बुधाला धाकटा भाऊ आणि स्वतःला मोठा भाऊ करून ठेवलंय, इतकी ती बुद्धिमत्ता असते. कटक्कर सर नेहमी शिकवताना सांगायचे की अंक 1 आणि अंक 4 हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे अंक 1 कडे असलेली बरीचशी स्वभाव वैशिष्ट्य अंक 4 कडे पण असतात, पण अंक 1 जेवढा तडफदारपणा त्याच्या अंगी असतो त्या मानाने अंक नंबर 4 थोडासा शाय असतो. पण त्यांनी लक्षात ठेवायचं आहे, आपल्याकडे ते सगळे गुण आहेत, आपल्याला तिथपर्यंत पोचायचं आहे. अत्यंत हुशार, चाणक्ष. असं म्हणतात की बुद्धिमान लोकांना तावरून ताकभात समजतो, पण 4 मंडळीच्या लोकांना ताच्या आधीच ताकभात समजतो. 100 ट्यूबलाईटचा जरी प्रकाश एकदम लावला, म्हणजे 100 ट्यूब जरी एकदम लावल्या तर जेवढा प्रकाश पडेल ना त्याच्यापेक्षा जास्त प्रकाश या लोकांच्या बुद्धिमत्तेचा असतो. कठोर परिश्रम करणे हा या लोकांचा स्थायीभाव असतो. जेव्हा एखादी इमारत उभी राहते त्यावेळेला त्या इमारतीत सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर त्या इमारतीचा पाया. तो पाया घट्ट करण्याचं सामर्थ्य या मंडळींच्याकडे असतं. म्हणजेच बघा, समाजात आज ह्या मंडळींची किती गरज आहे. या मंडळींनी कामाची सुरुवात करावी आणि त्यांना समोर काहीतरी अडचण दिसावी, पण ती अडचण पार करून गेल्यानंतर इतरांच्या पेक्षाही यश जास्त मिळावं हे योग आहेत. यामुळे या अडथळ्यांची शर्यत या मंडळींच्या अंगवळणी पण पडलेली असते. कोणतीही अडचण प्रूफ ही मंडळी असतात. अनेक अनपेक्षित बदल ऐनवेळेला होणे किंवा करावे लागणे हा सुद्धा भाग कॉमन असतो. प्रत्येक विचार आणि प्रत्येक कृती ही लॉजिकला म्हणजेच तार्किकतेला धरून केलेली असते. म्हणूनच लहानपणी शाळेत सुद्धा या विद्यार्थ्यांना गणिताच्या स्टेप्सचे सगळे मार्क मिळतात. बोलणे सुद्धा असेच तार्किकतेला धरून असते, म्हणूनच समोरच्यालाही तसंच विचार करून बोलावं लागतं.
गुळमुळीत, दिशाहीन जर बोललं तर या लोकांच्या समोर त्यांची ततपप होते. म्हणूनच पहा ना, उत्तम वकील बनण्याची क्षमता या मंडळींची असते. थोडक्यात काय, बोलण्यातून समोरच्यांना फाडून काढण्याची कपॅसिटी पण या व्यक्तींची असू शकते. यांच्या आयुष्यात सतत काही ना काही बदल होत असतात, पण विशेष करून हे बदल सकारात्मकतेसाठी किंवा यांच्यात होणाऱ्या चांगल्या गोष्टींच्यासाठी झालेले आपल्याला दिसतात. विशेष करून अजून एक गोष्ट आपल्याला अशी लक्षात येते की यांना रूढी, जगरहाटी असं पाळण्यामध्ये फारसा इंटरेस्ट नसतो. थोडंफार म्हणाल तर विचारांच्या मध्ये एक बंडखोरीच ना. उदाहरणच द्यायचे झाले तर आपल्याकडे असं म्हटलं जातं की वयस्कर व्यक्तीला सहसा वाकून नमस्कार करावा, पण यांचं म्हणणं असं असतं की काहीतरी असं विशेष त्यांनी केलेलं आहे का की जे मी मानीन, तर मी यांना जरूर वाकून नमस्कार करीन. म्हणूनच स्वतःची वेगळी अशी वाट चोखाळण्याची या लोकांची तयारी असते. किंवा असंही म्हणू शकतो आपण की प्रवाहाविरुद्ध पोहण्याची क्षमता सुद्धा असते. उत्साह असतो, जोम असतो. मानवाच्या कल्याणाकरता आपल्या बुद्धीचा आणि कृतीचा वापर व्हावा अशी मनापासून इच्छा असते. स्वभावात सच्चेपणा असल्याने खोटं खोटं वागणं या माणसांना जमत नाही. उत्तम निरीक्षण शक्ती असते. इतरांच्या लक्षात सुद्धा येणार नाहीत अशा छोट्या गोष्टी त्यांनी केव्हाच टिपलेल्या असतात आणि त्या केव्हा आणि कशा आणि कुठे वापरायच्या याचंही कसब यांच्या ठाई असतं. कधीतरी ही मंडळी जरी विक्षिप्त वाटली तरी सुद्धा अत्यंत विश्वासास पात्र अशी असतात. बोलताना सुद्धा यांच्या स्वतंत्र कल्पना आणि विचार आपल्याला जाणवतात आणि यांना वेळही पाळायला आवडते. यांना जे यश मिळतं किंवा ही मंडळी जे यश मिळवतात ते त्यांच्या कष्टानेच मिळवतात. पण काही वेळेला जेव्हा आजूबाजूची मंडळी सहजी यांच्या पुढे जाऊन एखादं मोठं यश मिळवतात तेव्हा यांचं मन थोडं खट्टू पण होतं. या लोकांना उत्तम बोलायला जमतं, विनोदही करायला त्यांना जमतात आणि म्हणूनच पार्टीमध्ये यांच्या भोवती कायम गराडा पडलेला आपल्याला दिसतो लोकांचा. पैसे मिळवायच्या आणि पैसे राखून ठेवायच्या यांच्या कल्पना यांच्या स्वतंत्रच असतात. यांच्या आयुष्यात कधीतरी अचानक पैसे मिळवण्याचे योग पण येतात. प्रत्येक गोष्टीचा अत्यंत बारकाव्यांसकट विचार करणं हा यांचा स्ट्रॉंग पॉइंट आहे. पण ते जेव्हा इतरांना सूचना देतात ना, त्यासुद्धा जरा जास्तच बारकाव्याने दिल्या जातात त्यांच्याकडून. त्यावेळेला त्यांच्या हे लक्षात येत नाही की इतरांना हा कदाचित अपमान पण वाटू शकतो. कदाचित असं वाटण्याची पण शक्यता असते की ह्यांचे विचार ते त्यांच्यावरती लादतायत. काही वेळा असंही होऊ शकतं की एखादा मुद्दा फार ताणला जातो आणि मग कदाचित शक्य आहे की तिथे वादही होऊ शकतो. लक्षात ठेवा मंडळी, तुमच्याशी वाद घालायला इतरांना आवडत नाही, कारण की वादात सहसा तुम्ही हारत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी, कदाचित गुप्त शत्रू निर्माण होऊ शकतात. कधीतरी अस्थिरता राहते, कधी चंचलता राहते, कधीतरी एखाद्या गोष्टीचा अतिकीस काढणंही होऊ शकतं. लक्षात ठेवा मंडळी, ज्या वेळेला आपण एखाद्या गोष्टीची अतिचिकित्सा करतो ना, त्यावेळेला कदाचित असं होऊ शकतं की कष्ट तुम्ही किती घेतले असलात ना, तरी सुद्धा या अतिचिकित्सकतेमुळे आपल्याला हातात कदाचित काहीच लागत नाही. आणि एखाद्या गोष्टीचं अति प्लॅनिंग करताना किंवा अतिविचार करताना असंही होऊ शकतं का बघा हं, की कृती करायला किंवा ॲक्शन घ्यायला आपल्याला जरुरीपेक्षा जास्त वेळ लागला किंवा या नादात एखादी हातातून संधी गेली का? मंडळी, हे बघण्याची पण अत्यंत गरज आहे. काही वेळेला खूप विचार करण्यापेक्षा सुद्धा पटकन कृती करणं महत्त्वाचं असतं. Give it a thought. मंडळी, आज इथेच थांबू. माझं यूट्यूब चॅनल Anjali T Uvach याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुमचं मत प्रदर्शित करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि आठवणीने तुमची मतं मांडत राहा. धन्यवाद.